Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. छेडछाडीला कंटाळून धाराशिव जिल्ह्यातील एका विद्यार्थिनीने पुण्यात आत्महत्या केली असून या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. सदर विद्यार्थिनी लोहारा तालुक्यातील जेवळी येथील रहिवासी असून भारती विद्यापीठ अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकत आहे. दक्षिण पुण्यामधील भारती विद्यापीठ अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकणाऱ्या आणि त्याच महाविद्यालयाच्या विद्यार्थी वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थिनीने छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केली आहे. या हॉस्टेलमध्ये काम करणारा तरुण तिला त्रास देत होता. तसेच तिच्या खोलीत राहणारी विद्यार्थिनी तिला विविध प्रकारे त्रास देत होती. त्यामुळे पीडित विद्यार्थिनीने 7 मार्च रोजी स्वतःला पेटवून घेतले. तिच्यावर उपचार सुरू होते, मात्र तिची झुंज अपयशी ठरली. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रेणुका बालाजी साळुंखे, वयवर्ष 19, राहणार इंजिनिअरिंग कॉलेज हॉस्टेल, भारती विद्यापीठ असे मृत्युमुखी पडलेल्या विद्यार्थिनीचे नाव आहे. याच हॉस्टेलमध्ये कॅन्टीनमध्ये काम करणारा कर्मचारी सतीश जाधव, राहणार इंजिनिअरिंग हॉस्टेल कॅन्टीन आणि मुस्कान महेंद्रसिंग सिद्ध, वयवर्ष 19, राहणार इंजिनिअरिंग कॉलेज हॉस्टेल, भारती विद्यापीठ यांच्यावर भादवी 354, 306, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी बालाजी धोंडीबा साळुंके, वय वर्ष 49, राहणार जेवळी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रेणुका भारती विद्यापीठ येथील अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकत होती. ती याच महाविद्यालयाच्या वसतिगृहात राहत होती. तर आरोपी सतीश जाधव हा या हॉस्टेलच्या कॅन्टीनमध्ये काम करतो. तो तिला सतत मेसेज करीत होता. या प्रकारामुळे ती घाबरली होती. यासोबतच तिच्या खोलीमध्ये राहणारी मुस्कान सिद्धू ही तिला सतत त्रास द्यायची. तिच्या अभ्यासात व्यत्यय आणायची. ती अभ्यासाला बसली की खोलीमधील दिवे बंद करायची. या दोघांकडून सतत होणाऱ्या त्रासामुळे रेणुका नैराश्यात गेली होती. या त्रासाला कंटाळून तिने 7 मार्च रोजी रात्री 9च्या सुमारास हॉस्टेलच्या बाथरूममध्ये स्वतःला पेटवून घेतले. गंभीररित्या भाजलेल्या रेणुकाला तात्काळ सूर्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिच्यावर उपचार सुरू होते. दरम्यान उपचार सुरू असतानाच तिचा मंगळवारी दुर्दैवी मृत्यू झालाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा तावडे हे करीत आहेत.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.